आज आपण अ, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मंडणगड या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहत आहोत, प- पहिल्यांदा या ठिकाणी मतमोजणी होत आहे. या ठिकाणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मंडणगड या ठिकाणी या अगोदर हे मतमोजणी तहसील कार्यालय मंडणगड या ठिकाणी होत असे. या ठिकाणी आपण पाहू शकता, प्रत्येक अ, पक्षासाठी असे भाग अ, उभे राहण्यासाठी वेगवेगळे केलेले दिसत आहेत. अ, राष्ट्रवादी व शिवसेना उबाठा कार्यकर्त्यांसाठी या ठिकाणी अ, उभं राहण्याचे ठिकाण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर दुसऱ्यामध्ये अ, भारतीय जनता पार्टी यासाठी केलेलं आहे व तिसऱ्यासाठी शिवसेना यांच्यासाठी कार्यकर्त्यांसाठी उभं राहण्याची व्यवस्था केलेली आहे. वेगवेगळी व्यवस्था या ठिकाणी पाहण्यात आपल्याला मिळत आहे. या ठिकाणी कडक ब- पोलीस बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळत आहे.
नाही बोलतात बोलतात आधी आधी गुलाल बिलाल इथं आणायचं आहे, इथं कुठे आणणार? वेदूशी बोल, दादाशी बोल. कशाला आला पुन्हा आतमध्ये अजून? जा ना आतमध्ये.
पप्पा.